जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 16 मार्च इसवी सन 1599 स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे यांचा जन्म. राजे शहाजीराजे यांच्या जन्मतारखांमध्ये इतिहासकारात मतभेद आहेत. काही इतिहासकारांच्या मते 15 मार्च इसवी सन 1594 रोजी झाला, तर काही इतिहासकार म्हणतात 18 मार्च इसवी सन 1594 रोजी झाला. जन्मतारखेविषयी एकमत नाही. बहुतेक तज्ज्ञ बिकानेर आणि जोधपूर येथील उपलब्ध जन्मपत्रिकेतील तारीख 16 मार्च इसवी सन 1599 रोजी झाला असल्यामुळे हिची ग्राह्य धरतात. इतिहासाच्या भीष्माचार्य गुरुवर्य वासुदेव सीताराम बेंद्रे सर यांनी 41 वर्ष अभ्यास करून ही तारीख निश्चित केली आहे. गजानन भास्कर मेहेंदळे सर यांनीही हिची तारीख श्री राजा शिवछत्रपती खंड 1 यातून नमूद केली आहे. राजे शहाजीराजे यांचा जन्म 16 मार्च इसवी सन 1599 रोजी झाला. शरीफजी राजे त्यानंतर 2 वर्षांनी झाले. राजे मालोजी राजे यांच्या देहावसानंतर यांचा मोकासा निजामशहाने त्याच्या मुलाचे म्हणजे राजे शहाजीराजे व शरीफजी राजे यांना दिला. राजे मालोजी राजे यांच्या पश्चात विठोजी राजे यांनी मुलाचं संगोपन केले. 16 मार्च इसवी सन 1673 किल्ले पन्हाळा पुन्हा स्वराज्यात दाखल. तब्बल 12 वर्षांनी किल्ले पन्हाळा पुन्हा स्वराज्यात दाखल झाला. पन्हाळा स्वराज्यात नसल्याने सल महाराजांना होतच, मात्र कामगिरी कोणास सांगावी हा प्रश्न होता. कारण महाराजांच्या शब्दाखातर जीवाचं बलिदान करण्यासाठी मराठी मावळे घाबरत नव्हते. आणि नाव आले कोंडाजी फर्जंद. कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळगड 12 12 वर्षांनी स्वराज्यात जोडला, तोही अवघे 60 60 मावळ्यांसह. सुलतान ढवा करून रात्रीचे किरक कोखाळात अवघ्या 60 60 मावळ्यांसह किल्लेदार कोंडाजी फर्जंद यांनी हा गड घेतला. गडाचा किल्लेदार कोंडाजी फर्जंद यांना मारला अन मग या मावळ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. 16 मार्च इसवी सन 1686 छत्रपती संभाजी महाराजांचे धार्मिक पुरोगामी धोरण. धर्मांतराबाबत महाराजांचे धोरण फारच पुरोगामी होते. महाराज जातपात, जातीय भेदभाव मानत नसत. मोगलांकडे जाऊन बादशाही कृपेने महमद कुली खान बनलेल्या नेताजी पालकरांना पश्चातापागत झाल्यानंतर महाराजांनी शुद्धीकरण करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले होते. धर्मांतराबाबत आपल्या पित्याचे पुरोगामी धोरणाचाच छत्रपती संभाजी महाराजांची अंगीकार केला व पुरस्कार केला. इसवी सन 1680 ते इसवी सन 1681 मध्ये औरंगाबादच्या हरसूल येथे गंगाधर रंगनाथ कुलकर्णी यांनी 5 वर्ष इमाने इतबारे मोगलांची चाकरी केली. त्या प्रामाणिक कृपेचे फळ म्हणून औरंगजेबाने त्यांना सक्तीने मनाविरुद्ध इस्लामाची दीक्षा दिली. ही गोष्ट स्वाभिमानी व जाज्वल्य हिंदू धर्मातील गंगाधर रंगनाथ कुलकर्णी यांच्या जिव्हारी लागली. धर्मांतरित केल्यापासून ते धर्मांतराच्या अग्निजाळात होरपळत होते. इतकी की अन्नग्रहणही त्यांनी बंद केले. मोठ्या प्रयासाने छावणीतून त्यांनी शिताफीने पलायन करून इसवी सन 1685 मध्ये थेट मराठ्यांना तीर्थक्षेत्र किल्ले रायगड गाठले व छत्रपती संभाजी महाराजांनी जबरदस्तीने बाटलेल्या गंगाधर रंगनाथ कुलकर्णी यांना अत्यंत मायेने जवळ घेऊन कवी कलश यांच्या मदतीने त्यास परत यथासंग विधी करून हिंदू धर्मात घेतले. 16 मार्च इसवी सन 1686. मदन्नापंतांचा व अकानापंतांचा निर्घृण खून. छत्रपती संभाजी महाराजांवर निर्णायक विजय मिळवता येत नाही हे पाहून औरंगजेब बिथरला होता. त्याला कळून चुकले होते की जग आता आपल्यावर हसेल. मराठी साम्राज्य नष्ट करण्याची शपथ घेऊन आलेल्या औरंगजेबाने आदिलशाही संपवल्यावर निजामशाहीकडे दौरा वळवला. त्याला सलत होते ते मदन्नापंत व अकानापंत हे बंधू. कुतुबशाहीचा सर्व डोलारा या दोघांनी सावरून धरला होता. कारण कुतुबशहा हा सुखलोलुप होता, सदैव विलासात दंग. मात्र मदनापंत व अकानापंत यांनी कुतुबशाहीची मान सदैव उंच ठेवली होती. दक्षिण दिग्विजयात महाराजांनी आधी भेट मदन्नापंतांची घेतली. इतका दाट स्नेह की मदनापंत व अकानापंतांची आई अक्कामाबाई साहेबांनी महाराजांना जेवण करून घातले. मात्र हेच मदन्नापंत व अकानापंत बंधू औरंगजेबाच्या डोळ्यात सलू लागले. औरंगजेबाने फितुरीचा अस्त्र बाहेर काढला. कुतुबशाहीच्या सरोमा बेगमाने आपल्या खोच नोकराच्या हस्ते मदनापंत व अकानापंत यांचा निर्घृण खून करवला. 16 मार्च इसवी सन 1693. शूर सुभेदार मल्हारराव होळकर जयंती. मृत्यू 20 मे 1766. हे मूळचे महाराष्ट्रातील धनगर जमातीतील होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याचे मावळ प्रांताचे पहिले सुभेदार होते. बाळाजी विश्वनाथ यांनी मराठ्यांचे उत्तर भारतात वर्चस्व प्रस्थापित करण्यात मोठा वाटा असल्याने मल्हाररावांना इंदूर संस्थानाची जहागिरी दिली होती. 16 मार्च इसवी सन 1772. मराठ्यांनी पत्थरगड जिंकला.
इसवी सन 1769 नंतर उत्तरेकडील जाट, रोहिले, पठाण हे वरवरचे प्रबल होत गेले. त्यांनी बळकावलेला प्रदेश पुन्हा मिळवण्यासाठी रामचंद्र गणेश कानडे या मराठी सरदाराच्या हाताखाली उत्तरेकडे मराठा फौज रवाना केली. त्यात विसाजी कृष्ण बिनीवाले यांची कारभारी म्हणून नेमणूक केली. तिकडे शिंदे होळकरांची प्रत्येकी 15,000ची फौज होती. या कानडे यांच्या येवळच्या फौजात गोविंदरावांचा पथक होता. झाबेतखान शुक्रतालाच्या किल्ल्यावरून पळून पत्थरगडावर आला. मराठा सैन्य या किल्ल्यास वेढा देऊन बसला. या वेढ्यात गोविंदराव बाबर, सुलतानजी बाबर व गंगाजी बाबर यांचे पथक होते. या वेढ्यातील खास चौकीची महत्त्वाची जबाबदारी गोविंदराव बाबर यांच्याकडे होती. मराठ्यांनी 16 मार्च 1772 रोजी पत्थरगड जिंकला. या समयी मराठी सैन्याचा या गडावरील निजामजीची संपत्ती तर घेतलीच, परंतु पानिपतवरून शत्रूने पळवून नेलेल्या मराठ्यांच्या काही बायकांची सुटका देखील केली. यात बाबर घराण्याचे महत्त्वाचे योगदान आहे. या मराठ्यांच्या पराक्रमाचा खबरा जेव्हा पुण्यातील माधवरावांना मिळाला, तेव्हा त्यांनी विसाजी पुण्यात आल्यावर त्यांचा सुवर्णपुष्प उधळून सन्मान करण्याचा लेखी आदेश दिला. 16 मार्च इसवी सन 1787. 16 मार्च 1787 रोजी डीक सोडून महादजी स्वतः जयपुरावर चालून गेले. हेतू हा की राजपुतांवर मराठ्यांचा वचक कायमचा बसवावा, म्हणजे इतर शत्रू देखील बाळवणार नाहीत.